पंजाब डख, आज आहे 2 सप्टेंबर 2025. तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 4 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे, मग ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण का कसं असतं, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो, पाऊस पडतो, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. 4 तारखेपासून तुम्ही काय करता मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी 4 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत, 11 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, मुग काढायचे तर मुग काढून घ्या, उडीद काढायला तर उडीद करून घ्या, ऊसाला खत टाकायचे टाकून घ्या. कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे, परत राज्यात 11 तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्ये 2 आणि 3 आज तुमच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर की आज आणि उद्या दिवस तुमच्या इकडे सरी सरी येतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुमच्या इकडे मात्र 4 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. 4 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत तुम्हाला हवामान कोरडं राहणार आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा झालं, नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, अहिल्यानगर आणि इगतपुरी ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्याकडे 2 सप्टेंबरला आज तुमच्याकडे कडक ऊन पडणार आहे. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या इकडं 4 तारीख 5 आणि 6च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊस कमी पडलेला होता, पण हे 4, 5, 6चा पाऊस कोपरगाव त्या भागात, शिर्डी भागात, राहता त्या भागात चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पडणार आहे आणि ओढे नाले वाहतील आणि तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे, तळ्याला देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.